शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणारे शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची आनंदाची वार्ता की राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस आता या तारखेला पोहोचणार. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची आनंदाची वार्ता की राज्यामध्ये आता या तारखेला पोहोचणार मान्सूनचा पाऊस. आता महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस यंदाच्या वर्षी कोणत्या तारखेला पोहोचणार? दरवर्षी मान्सूनचा पाऊस कोणत्या तारखेला पोहोचतो आणि यंदाच्या वर्षी जो पाऊस पोहोचणार तो मग तारखेच्या अलीकडे की मग पलीकडे पोहोचणार? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या वर्षी मान्सूनचा पाऊस शक्तिशाली आहे की कमकुवत? आणि लाख मोलाचा हा पण सवाल की आमच्या पेरण्या यंदा वेळेवरती होणार अथवा नाही. आता आपल्या मनात खूप सारी प्रश्न सध्या आहेत. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करायचं नेहमी राहून जाते, मग सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची आनंदाची वार्ता हे आता राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस या तारखेला पोहोचणार आहे. मग राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस कोणत्या तारखेला पोहोचणार, चला समजून घेऊया. आता याच्यासाठी पहिल्यांदा बघा की दरवर्षी आपल्याकडे पाऊस हा कधी पोहोचत असतो. जर आपण विचार केला की नैऋत्य मान्सूनचा जो पाऊस आहे तो आपल्याकडे पोहोचत असतो तळ कोकणामध्ये सात जूनला. मग त्याच्यानंतर तो पुढील चार पाच दिवसामध्ये हा जो पाऊस असतो तो सगळीकडे आपल्या महाराष्ट्रभर पसरत असतो. आता सध्या जर बघितलं तर केरळमध्ये जो मान्सूनचा पाऊस आहे तो सत्तावीस मेला पोहोचणार आहे, जो की दरवर्षी एक जूनला पोहोचतो. म्हणजे केरळमध्ये मान्सूनचा पाऊस पोहोचत असताना चार दिवस अलीकडेच हा पाऊस पोहोचतोय. आता याच्यामुळे असा या ठिकाणी अंदाज लावला जातोय की आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी पाऊस दोन ते तीन दिवस अगोदर पोहोचू शकतो. म्हणजे आपल्याला पाऊस जो आहे तो चार किंवा पाच जूनला तळ कोकणात पोहोचताना दिसू शकतो. आता महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की पाऊस जर दोन तीन दिवस अलीकडे पोहोचणार असेल तर मग हा जो पाऊस आहे तो या ठिकाणी मजबूत शक्तिशाली आहे का? तर लक्षात घ्या, पाऊस यंदा सुरुवातीपासून शक्तिशाली आणि मजबूत असणार आहे आणि हा जो पाऊस आहे तो आपल्याला पेरणी योग्य या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे पाऊस शक्तिशाली आहे, वेळेवरती यंदा पेरण्या होणार आहेत. त्याच्यामुळं आता आपली जी उन्हाळ्यातली कामं आहेत ती त्या ठिकाणी उरकून घ्या. नाही तर आपल्याला काय वाटते, पहिल्यांदा पाऊस पडून जाईल आणि त्याच्यानंतर गॅप पडेल, मग आपल्या पेरण्या दरवर्षीसारख्या वीस ते तीस जूनच्या दरम्यान होणार. पण यंदाच्या वर्षी पेरणी ही आपल्याला वेळेवरती होताना दिसणार आहे. म्हणून जी काही कामं आपली आहेत ती आटोपून घ्यायला हरकत नाही.
आता आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची आणखीन गोष्ट सांगतो की पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra, ज्याच्यामुळे वेळेवरती आपल्याला या ठिकाणी जे आहे ती पावसाबद्दल अपडेट मिळत राहील. आता हा जो व्हिडिओ तो आपल्याला आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास आता मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्याला आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे करतो आजच्या व्हिडिओत आता मनापासून खूप खूप आभार व्यक्त.